ओम शांती. तीस जुलै एकोणावीसशे त्र्याऐंशी. दीदी मनमोहिनीजींनी शरीर सोडलं तेव्हा बाप दादा म्हणाले. बाप दादा आज अटल राज्य अधिकारी, अचल स्थितीमध्ये राहणाऱ्या विजयी मुलांना पाहत आहेत. ड्रामाचे दृश्य ड्रामाचक्रमध्ये संगमयुगी शिखरावर स्थित होऊन पाहाल तर अचल अडोल राहाल. चित्रामध्येही संगमयुगाची जागा उंचावर आहे आणि बाकीच्या युगांच्या तुलनेत संगमयुग छोटासा युग म्हणजेच पॉइंटच आहे. अशा उंच जागेवर, उंच पॉइंटवर, उंच स्थितीवर श्रेष्ठ ज्ञान, श्रेष्ठ ते श्रेष्ठ बाबांच्या आठवणीत, श्रेष्ठ ते श्रेष्ठ सेवा, स्मृती स्वरूप असाल तर नेहमी समर्थ राहाल. समर्थ असेल तर व्यर्थ नेहमीसाठी समाप्त होईल. मन समर्थ बापाला दिलं म्हणजे व्यर्थचे खाते समाप्त. परिवारासाठी स्नेह असेल तर फारच छान, पण का, काय या संकल्पांनी डोळ्यात अश्रू आले तर मग ते व्यर्थच्या खात्यात जमा होते. दीदी मनमोहिनींची आत्मा नेहमी विजयी, अचल, अडोल होती, आताही आहे. जिथे खरं श्रेष्ठ प्रेम आहे तिथे दुःखाची लहर नाही, कारण दुःखधामच्या पार झाले ना. जी दादी सगळ्यांना आवडते ती बाबांनाही आवडते, म्हणून बाबांनी दीदींना बोलाविले. वेळेनुसार काही ॲडव्हान्स पार्टीच्या आत्मा श्रेष्ठ विधीला सुरुवात करण्यासाठी श्रेष्ठ आत्म्यांचे आवाहन करत आहेत. अशा आदी परिवर्तनच्या विशेष कार्यासाठी आदिकाळच्या आदिरत्न आत्मा पाहिजेत.
विशेष योगी आत्मा पाहिजेत, जे आपल्या योगबलाचा प्रयोग करतील. भाग्यविधाता बापाचे भागीदार आत्मा पाहिजे. भाग्यविधाता ब्रह्मा बाबा पण आहे. दादींचे आपसात खूप प्रेम आहे. ब्रह्माबाबांच्या नंतर साकारमध्ये नऊ रत्नांची पूज्य आत्मा स्टेजवर प्रत्यक्ष झाली. नऊ रत्नांची वा आठ रत्नांची माळ. नेहमी एकमेकांचे सहयोगी आहेत. सुरुवातीपासून जे सहयोगी आहेत त्या आत्मा नेहमीच सहयोग देत राहतील. बाबांनी जर अगोदर सांगितले असते तर तुम्ही दीदींचे योगी बनून गेले असते. ड्रामाचे पार्ट विचित्र आहे. विचित्रचे चित्र पहिले काढता येत नाही. हलचलचा पेपर अचानक होतो. आताही या आत्म्याचा पार्ट न्यारा आणि प्यारा आहे. प्रत्येक क्षेत्रात या या श्रेष्ठ आत्म्याची सोबत आणि मदतीचा अनुभव करत राहाल. ब्रह्माबाबांचे पार्ट वेगळे आहे, पण या आत्म्याची विशेषता सेवेमध्ये उमंग उत्साह निर्माण करणे, योगी, सहयोगी आणि प्रयोगी बनविणे. म्हणून या आत्म्याचा हा विशेष संस्कार वेळोवेळी तुम्हाला सगळ्यांना सहयोगी राहण्याचा अनुभव करवत राहील. दीदींनी सांगितले की माझ्याकडूनही अशा प्रेमी सेवाधारी परिवाराला याद आणि प्यार सांगा. तुम्हाला सगळ्यांना दीदी आवडते आणि दीदीला सेवा आवडते. हे पण ड्रामाचे एक राज आहे. प्रत्येक आत्म्याचे पार्ट वेगळे वेगळे आहे. दीदींना पालनाच्या हिशोबाने अनेक आत्मा आईच्या रूपात पाहत होत्या. तसे तर माता-पिता एक आहे, पण साकारमध्ये निमित्त पार्ट.
पालना करण्याचे विशेष पार्ट त्यांनी केले. पालना बाबांचीच घ्यायची आहे, पण बाबांची पालना घेण्याचे पात्र तर बनवावे लागेल ना? हे पात्र बनवण्याची सेवा या दीदीजी दीदींजींच्या आत्म्याने नंबर वन केली. बाप दादा म्हणतात, बिना पांडवांच्या कोणतेच कार्य पूर्ण होऊ शकत नाही. जितकी शक्तींची शक्ती आहे तशी पांडवांचीही विशाल शक्ती आहे. म्हणून चतुर्भुज रूप दाखवतात. कंबाईंड संस्कार मिळविण्याची रास करणारे नेहमी प्रत्येक जन्मात श्रेष्ठ आत्म्यांच्या संगठनमध्ये रास करत राहतील. नेहमी श्रेष्ठ आत्म्यांचे मित्र बनतील, संबंधी बनतील, खूप जवळचे संबंधी. पण संबंधी आणि मित्र यांच्या दोन्ही स्वरूपचे सोबती. ओम शांती.